आपण बऱ्याच वेळा ऐकतो की लोकांना डिप्रेशन येतं किंवा फार निगेटिव्हिटी येते त्यांच्या आयुष्यात की माझं काही होतच नाही, मी किती काही केलं तरी मला यश मिळत नाही आणि मग ते खूप जास्त नैराश्याकडे जातात.
येस.
तर आपण त्यावर काही सोल्युशन सांगू शकता का की ज्याने प्रत्येकाच्या आयुष्यात सकारात्मकता वाढेल आणि त्यांना पॉझिटिव्ह एनर्जीज मिळतील?
जसं प्राजक्ता मॅम आता तुम्ही विचारलं की खूप लोकांना अँझायटी, स्ट्रेस, डिप्रेशन हे प्रॉब्लेम्स बघायला मिळतात. हल्लीच्या काळात तर हे तर खूप इझी झालं, मैं डिप्रेशन में जा रही हूँ.
हो ना.
आमच्याकडे येणारे क्लायंट्स भरपूर इझिली हे म्हणून जातात की मला डिप्रेशन आहे. इतकं कॉमन फॅक्टर झालाय हा लोकांचा की मॅम मला ना डिप्रेशन येत आहे.
हो.
ऍक्च्युली असे वर्ड्स आपण युजच नाही करायला पाहिजे, पण येत आहे तर ते पण बिचारे काय करतील. तर हा ज्यावेळेस प्रॉब्लेम येतोय की मॅम मला एन्झायटी होते, डिप्रेशन, स्ट्रेस आहे, तर तुमच्या घरामधला ESE म्हणजे east of south east zone जो एन्झायटी आणि चर्निंगचा आहे हा डेफिनेटली डिस्टर्ब असतो.
खरंय.
आता प्राजक्ता मॅम डिस्टर्ब असतो याचा अर्थ काय की तिथे अँटी ऍक्टिव्हिटी केला जातो म्हणून तो डिस्टर्ब होतो.
अच्छा.
आता जनरली हा आहे तो तुमचा एअर एलिमेंटचा झोन, तर इथे ग्रीन कलर वापरला पाहिजे. ग्रीन कलर जर तुम्ही वापरला तर तुम्हाला ऑक्सिजन लेवल ही छान राहते. आपण बघितलेलं आहे ऑक्सिजन लेवल जर माणसाचा चांगला असेल तर डेफिनेटली तर त्याची हेल्थ रिगार्डिंग जे इश्यूज आहेत ते पण येणार नाही आणि हेल्थ अँड एन्झायटी हा कुठेतरी त्याचाच फॅक्टर आहे. ओके, पण इथे तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे, कारण ESE च्या बाजूला लगेच तुमचा AC zone येतोय. ओके? आणि AC हा फायरचा आहे, म्हणून रंग जर तुम्हाला वापरायचा असेल तर ESE ला ग्रीन द्या आणि लगेच AC ला रेड द्या, हे शक्य नाही. एका भिंतीवर तुम्ही ग्रीन अँड रेड कलर देऊ शकत नाही. म्हणून वास्तू ज्यावेळेस कन्सल्ट आम्ही करतो तर त्यावेळेस या सुद्धा गोष्टींचा विचार केला जातो. तर मी इथे सांगेल की तुम्ही तपकिरी कलरचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे तुमचे दोन्हीही झोन इथे कव्हर अप होतील. तपकिरी म्हणजे जसे सूर्याच्या किरण असतात, कॉपर कलर, थोडासा रेड ऑरेंज जो मिक्स कलर येतो आपल्याला त्या टाईपचाही शेड इथे तुम्हाला वापरता येईल आणि तुमचा एन्झायटी स्ट्रेस हा कमी करता येईल. आता जर इथे स्पेशली बेडरूम असेल तर इथे खूप छान मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुम्ही बेडशीट सुद्धा त्या रंगाची वापरू शकता. म्हणजे तुम्हाला भिंतीला रंग नाही देता आला तरी तुम्ही त्या रंगाची बेडशीट यूज करा, तुमचे ब्लँकेट्स असतील त्या रंगाचे तुम्ही यूज करू शकता.
खरंय.
सो इझिली तुमची रेमेडी पण होईल तिथे.
खूप छान. हे तर फार म्हणजे बेडशीट हे फारच सोपं आहे सोल्युशन आणि नक्कीच त्याचा फायदा होतच असेल आणि नक्कीच फायदा होईल. आपल्याला एकदा रिअलाईज झालं की आपल्याला काही प्रॉब्लेम आहे तर आपण नक्की त्याचा सोल्युशनचा मार्ग शोधत असतो आणि आपल्या मार्गदर्शनातून नक्कीच आपले प्रेक्षक ह्याचा उपाय करतील आणि त्यांना फायदा होईल.
येस, येस, नक्कीच. महत्वाचं आणखीन मला इथे सांगायचं आहे प्राजक्ता मॅम, आजकाल तुम्हाला बघा रिलेशनशिपमध्ये सुद्धा इश्यू बघायला मिळतात.
की रिलेशनशिप चांगले होत नाही आहेत. हसबँड वाईफचे रिलेशनशिप म्हणा, घरामध्ये रिलेशनशिपमध्ये काही ना काही नक्की इश्यू चालूच असतात. अशा पण आमच्याकडे खूप कंप्लेंट्स येतात.
हं.
मग त्या ठिकाणी एक छानशी रेमेडी देऊ, म्हणजे सगळ्यांचं समाधान होईल इथे.
हां.
ओके? यासाठी हा उपाय नक्की करा. तुमच्या घराची जी साऊथ वेस्ट डायरेक्शन आहे, हा रिलेशनशिप झोन आहे आणि तो अर्थ एलिमेंट म्हणजे स्टॅबिलिटीचा सुद्धा आहे. घरामध्ये जर स्टॅबिलिटी नाही, मग ती Because of relationship असो किंवा अदर काही इश्यूज असो, तर तुमच्या घरामध्ये अनस्टॅबिलिटी आहे, तर इथे साऊथ वेस्ट डायरेक्शन हा खूप महत्वाचं स्थान आहे आणि अर्थ एलिमेंट आहे.
हं.
तर याला बॅलन्सिंग करण्यासाठी तुम्ही लाईट येलो कलर इथे वापरा. यामुळे तुमचा डबल बेनिफिट होईल की रिलेशनशिप सुद्धा चांगले होतील आणि प्लस लाईफमध्ये स्टॅबिलिटी सुद्धा येईल.
हं.
आणि याचप्रमाणे मुलांचं स्किल सुद्धा वाढेल. जे स्टुडंट्स टेक्निकल्स आहेत, टेक्निकल फील्डमध्ये ज्यांना ग्रो करायचं आहे, ते अभ्यासाला सुद्धा इथे बसू शकतात.
हं.
ज्यांना रिसर्च करायचं आहे तर रिसर्चसाठी सुद्धा तुम्ही इथे स्टडी करू शकता. पण स्टडी करताना इथे तुमचा टेबल हा लाईट येलो कलरचा असावा किंवा घरामधले कर्टन्स हे लाईट येलो कलरचे असावे किंवा तुम्ही फ्लॉवर पॉट जो आहे तो तिथे लाईट येलो कलरचा ठेवू शकता. आणि सोपा आणि एक आणखी सुंदर छान तुम्हाला सांगते इथला उपाय की सेव्हिंग्स आपल्या बऱ्याच वेळेस होत नाही घरामध्ये, तर तुम्ही साऊथ वेस्टला एक येलो कलरचा गुल्लक घेऊन या.
हं. हं. हं.
That is a money bank. एक सुंदरसे येलो कलरचा मनी बँक आणा, तो मनी बँक तिथे ठेवा आणि तिथे कॉइन्स टाका.
हं. हां.
कॉइन, नोट नाही तुम्हाला तिथे द्यायचे आहेत, तिथे कॉइन टाकायचा आहे. 1 rupees coin, 2 rupees coin, 10 rupees, कोणताही कॉइन तुम्ही तिथे टाका. ते गुल्लक तुमचं एक वेळेस भरलं तर तुम्ही त्याला प्रत्येक वर्षी कुणालाही डोनेट करा. जे गरजू असतात, गरीब असतात, त्यांना डोनेटही करू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये पैसाही टिकायला लागेल, तुमच्याकडून एक कुणाला मदतही होईल, मुलांचं स्किलही वाढेल आणि रिलेशनशिप सुद्धा ग्रो व्हायला लागेल.
हं. अरे
तर लाईट येलो कलरचा उपयोग नक्की करा साऊथ वेस्ट डायरेक्शन.
वाह! अच्छा. खूप छान मॅम. आता आपण ह्या सगळ्या गोष्टी तर नक्कीच करू. पण आपण नेहमी ऐकतो, की रंगांमध्ये एक ऊर्जा असते, एक एनर्जी असते. तर थोडं आम्हाला कुठल्या रंगांमध्ये कुठली एनर्जी असते, कशा एनर्जीज असतात आणि आपण त्या रंगांचा जेव्हा घरात वापर करतो, तेव्हा आपल्याला त्या कुठल्या एनर्जीज मिळतात. जसं आपण तुम्ही सांगता आहात, की ते एलिमेंट्स आहेत, फायर एलिमेंट आहेत. तर जरा आम्हाला प्लीज एक्सप्लेन करा ना.
येस, जसं मी सांगितलं तुम्हाला की एलिमेंट बेस आपण रंगांच्या रेमेडी करतो आणि जे आपले प्लॅनेट्स असतात जिथला तो स्वामी असतो त्याही बेस आपण घरामध्ये रंगांच्या रेमेडी करतो, घरामध्ये रंगांचा उपाय करून आपल्या लाईफमधल्या प्रॉब्लेम्सला दूर करतो. जसं पॉझिटिव्हिटी, तुम्ही पॉझिटिव्हिटीसाठी घरामध्ये ऑलवेज सिम्पल व्हाईट कलर जरी तिथे वापरला तर घरामध्ये तुमच्या पॉझिटिव्हिटी राहील.
हं.
लाईट कलरचे शेड्स तुम्ही जितक्यात जितके वापरले त्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्हिटी नक्कीच वाढेल. यासोबत आणखीन जसं मी एक्झाम्पल दिलं, तुम्ही आता रेड कलर बघितला, येलो कलर बघितला, ग्रीनही बघितला आणि ब्ल्यूही बघितला. तर महत्वाचा इथे जो एक रंग आहे त्या महत्वाच्या रंगाकडे जर आपण गेलो नाही तर कर्माचं फळ आपल्याला कसं मिळेल? तर नक्कीच त्याही रंगाचा आपल्याला इथे बोलायला हवं. कारण आपण खूप वेळेस म्हणतो मी एफर्ट्स तर खूप घेतोय पण मला गेनच होत, मी खूप प्रयत्न करतो पण मला लाभच होत नाही.
ओके.
आणि खरंच खूप लोकांना मी बघते की ते राब राब मेहनत घेतात, खूप मेहनत घेतात, पण त्यांना तिथे बेनिफिट्स होत नाही.
हो ना.
तर इथे आम्ही त्यांना सुंदरशी रेमेडी सांगतो. कारण शनी देवता जे आहे ते कोण आहे? कर्म फलदाता ज्याला म्हणतो. कर्माचं जे तुमचं फळ आहे ते शनी देतात आणि शनीची ही दिशा आहे ही पश्चिम दिशा.
हं.
कारण सूर्याचं जसं पूर्वेचं स्थान आहे तसंच जी पश्चिमेचं स्थान आहे शनीचं आहे. आणि शनी देवता हा काळा रंग तुम्ही ऐकला असेल शनिदेवाचा, पण आपण घरामध्ये ब्लॅक कलर वापरत नाही कारण निगेटिव्ह एनर्जी एनहान्स होते.
हं. हो.
म्हणून तुम्ही इथे सिम्पल लाईट ग्रे कलरचा वापर करू शकता. आणि आजकाल ट्रेंडमध्ये आहे बरं का ग्रे कलर, लोकांना खूप अट्रॅक्ट करतोय grey colour.
हो, खूपच.
So grey colour जर तुम्हाला यूज करायचा असेल तर पश्चिम दिशेमध्ये खूप छान पद्धतीने यूज करा. तिथे फर्निचर तुम्ही यूज करू शकता, वॉलला तुम्ही लाईट ग्रे कलर द्या, शेड तिथे यूज करा, तुम्हाला प्रॉफिट होईल, गेन होईल. आणि स्पेशली ही टीप ना रिअल इस्टेटमध्ये असणाऱ्यांसाठी आहे, जे प्रॉपर्टीचं काम करतात त्यांच्यासाठी, जे लॉयर्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा रंग खूप छान बेनिफिट देईल. तुम्हाला एखादं तुमचं स्वतःचं घर घ्यायचं असेल आणि घर होत नाही तर तिथे छानसा उपाय सांगते प्राजक्ता मॅम मी रंगाचाच.
हां.
तुम्ही तिथे एक छान सुंदरशी ग्रे कलरची फ्रेम घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक झोपडीचा फोटो घ्यायचा आहे. आणि फ्रेम कोणती असायला हवी? Grey colour. कोणता ग्रे? Light grey colour. हा तुमच्या पश्चिम दिशेमध्ये लावा, तुमची प्रॉपर्टी नक्कीच होईल आणि गेन सुद्धा होईल.
हं.
आणि भिंतीला सुद्धा तुम्ही लाईट ग्रे कलर देऊन तुमच्या घरामध्ये प्रॉफिट आणि गेन आणू शकता. येस प्राजक्ता.
मग आपण म्हणजे हे आपल्या घरातही करू शकतो आणि जे बिझनेस करतात, ज्यांचे काही बिझनेस आहेत, कंपनीज आहेत, ते त्यांच्या ऑफिसमध्येही अशा प्रकारचं सोल्युशन यूज करू शकतात.
येस. आता बिझनेसची ज्यावेळेस आपण गोष्ट करतो त्यावेळेस महत्वाचं इथे आहे की बिझनेस कोणता आहे.
हं. अच्छा.
हॉस्पिटल असेल तर इथे गोष्ट वेगळी येतो, कारण वास्तू हॉस्पिटलचा हा बऱ्यापैकी चेंज होणार आणि शॉप असेल तर त्याचा वास्तू हा डेफिनेटली चेंज होणार. रंगांचा वापर जर तुम्हाला तुमच्या फॅक्टरीजमध्ये करायचा असेल, व्यवसायात करायचा असेल तर सुंदर आहे एक छानसा की तुमचा लोगो असतो, व्हिजिटिंग कार्ड असतो.
हं.
तुमच्या लोगो आणि व्हिजिटिंग कार्डमध्ये सुद्धा तुम्ही रंगांचा वापर करू शकता.
हं.
आणि जसं प्राजक्ता मॅमने विचारलं की याच रंगांचा वापर आपण फॅक्टरीमध्ये करू शकतो का? हा, करू शकतो. पण तुम्हाला आणखीन जर एन्हान्समेंटसाठी जर लक्षात एक गोष्ट ठेवायची की आपण कोणत्या गोष्टीचा बिझनेस करतो, तर त्या दिशेला तुम्हाला सगळ्यात आधी तोच रंग द्यायचा आहे. तुमचा लोगो, जसं आता तुम्ही बघितलं, प्राजक्ता मॅम बघितलं असेल प्रत्येकानेच की मिठाईचे जेवढे शॉप्स आहेत त्यांची नावं सांगा कोणत्या रंगामध्ये असतात जनरली आपल्याला मिठाईचे सगळे शॉप?
हं. हं. हां, yellow, orange.
Yes, red, yellow, orange. म्हणजे जास्तीत जास्त बघा तुम्ही, तुम्हाला बिकानेर हे जर नाव ऐकलंच असेल सगळ्यांनी, तो रेड कलरमध्ये तुम्हाला बघायला मिळतो.
करेक्ट. करेक्ट.
तर मिठाईच्या शॉप्स आज सगळ्यांनी चेक करायच्या, मिठाईच्या शॉप त्यांच्याकडे रेड रंग हा जास्तीत जास्त तुम्हाला दिसेल.
हं.
तर इथे तुम्ही या पद्धतीने सुद्धा व्यवसायामध्ये तुमच्या या रंगांची एन्हान्समेंट करून तुम्ही व्यवसायामध्ये सुद्धा चांगले बेनिफिट्स घेऊ शकता.
हं.
जसं मॅकडॉनल्ड सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामध्ये येलो आणि रेड कलर वापरलेला आहे, कारण बर्गर आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या लोगोमध्ये जर बघितलं तर तिथे एम जो आहे हा येलो कलरचा तिथे वापरण्यात आलेला आहे.
हं. हं. बरं.
असंच तुम्ही रंगांचा वापर तुमच्या लोगोमध्ये अँड व्हिजिटिंग कार्डमध्ये सुद्धा घेऊ शकता.
वाह! वाह! सो तेच आहे, आपल्या व्यवसायामध्ये आपला लोगोज आपली आयडेंटिटी राहते. म्हणजे आपला व्यवसाय तर फेमस होतोच आणि लोगो आपला तेवढा पॉप्युलर होतो. त्यामुळे हे खूप छान ट्रिक आहे, की आपला लोगोमध्ये आपण काय कलर असायला पाहिजे, कसा लोगो असायला पाहिजे आणि त्याचा काय कलर असायला पाहिजे, ह्याचं फार खूप महत्त्व आहे. हे खूप छान आहे. आता हे तर झालं आपला नॉर्मल इन जनरल करायच्या रेमेडीज. पण मला सांगा, की आपण आता घरामध्ये काही पर्टिक्युलर सोल्युशन्स सांगितले, व्यवसायाबद्दल काही सांगितले. पण व्यवसायाच्या ठिकाणी लोगो झाला, पण आतमध्ये इंटिरियर किंवा कंपनी, फॅक्टरी, ऑफिस, जिथे मीटिंग रूम्स, ह्याच्यामध्ये कुठल्या कलर्स असायला पाहिजे, असं काही असतं की कशा प्रकारे आपण त्याच्यावर मार्गदर्शन घेऊ शकतो?
खूप छान प्रश्न आहे प्राजक्ता मॅम, कारण हॉस्पिटल जो आहे हा हिलिंग सेंटर आपण त्याला एक म्हणतो. तिथे आपली जी हेल्थ असते ती हील झाली पाहिजे.
हं.
जे आपल्याला तर इथे हेल्थ अँड इम्युनिटीचा जो आपला झोन आहे नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्ट, तो हॉस्पिटलकडे ज्यांचेही हॉस्पिटल आहे त्यांनी लक्ष द्यायचं आहे नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्ट झोनकडे.
हं.
तिथे जर तुम्हाला खूप छान रिझल्ट घ्यायचे असेल तर उपायामध्ये तुम्हाला रंगाचाही उपाय सांगते. तिथे तुम्हाला धन्वंतरी देवाची तुम्ही फोटो ठेवून त्याला ब्ल्यू कलरची फ्रेमिंग करून, स्काय ब्ल्यू, अगदी स्काय ब्ल्यू कलरची फ्रेमिंग घ्यायची आहे धन्वंतरी देवताची, आणि तुम्ही नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्टला तिथे ठेवू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला ग्रीन कलरचा सुद्धा वापर करायचा आहे. तसं आपण बघतोच हॉस्पिटल्समध्ये त्यांचे ग्रीन कलरचे ड्रेस ते विअर करू शकता, त्याच्यामुळे हिलिंग्स होतो आणि ग्रीन कलरच्या लाईट बेडशीट्स ते तिथे यूज करू शकता किंवा स्काय ब्ल्यू कलर, या दोन रंगांचा वापर ते हॉस्पिटलमध्ये करू शकता. स्पेशली आता इंडस्ट्रीज आहेत, सो मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स असतात, तर तिथे तुम्ही वेस्ट डायरेक्शनला फार महत्व द्यायला हवं.
कारण जेवढे तुम्ही प्रोडक्टिव्हिटी असेल, म्हणजे जनरल ज्या रेग्युलर प्रोडक्टिव्हिटी असतो तुमचा प्रोडक्शनवरती डिपेंड असतो, म्हणजे कर्म करायचं, त्याचं फळ घ्यायचं, कंटिन्युअसली हा पद्धतीने चाललेला असतो.
बरोबर.
तर वेस्ट डायरेक्शनला जसं आपण आताच बोललोय की ग्रे कलर हा फार महत्वाचा आहे, तर तुमच्या पश्चिम दिशेमध्ये तुम्ही ग्रे कलरचा वापर तिथे करायचा आहे.
हं.
जर कुणाचं ऑफिस असेल, जनरली आता ऑफिस कुठे असावं, तर हा ऑफिस जे आहे ते तुमचं साऊथ वेस्टला असावं.
हं. हं.
मग तिथे तुम्ही साऊथ वेस्टला येलो कलर वापरायचा आहे. तुमची जी चेअर आहे ती तुम्ही तिथे येलो कलरची वापरू शकता. फर्निचर्स आहेत ते तिथे येलो कलरचे तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला बेनिफिट मिळेल. प्रोडक्शन आणि क्वालिटी डिपार्टमेंट्स यामध्येही तुम्ही रंगांचा वापर करून तुमचं प्रोडक्शन आणि सेल सुद्धा वापरू शकता.
हं.
स्पेशली आता इथे ज्यावेळेस सेल वाढवायचा असेल, आता हा कॉमनली सगळ्यांसाठीच सांगते बिझनेसमध्ये, तुम्हाला तुमचं प्रोडक्शन होतंय पण सेल होत नाहीये.
हं. हं.
तुम्ही वस्तू बनवून ठेवल्यात पण त्या तिथेच आहेत. तर तुम्हाला जर तुमचा सेल जर वाढवायचा असेल, तो जर तुम्ही प्रोडक्ट बनवून ठेवलेला आहे तर त्या प्रोडक्टला तुम्ही नॉर्थ वेस्ट डायरेक्शनमध्ये ठेवा आणि तिथे लाईट ग्रे कलरचा वापर करा किंवा व्हाईट कलरचा.
हो. हं.
तिथे तुम्ही टेपिंग सुद्धा करू शकता किंवा खाली फ्लोअरला सुद्धा व्हाईट कलर देऊ शकता किंवा भिंतीलाही तुम्ही ग्रे किंवा व्हाईट कलरचा वापर करू शकता.
हं.
तुमचा सेल सुद्धा इन्क्रीज व्हायला लागेल.
हं.
तर या पद्धतीने प्राजक्ता मॅम खूप सिम्पली तुम्ही वापर करू शकता. आता प्राजक्ता मॅम, खूप लोकांचा प्रश्न काय असतो आमच्याकडे की मॅम भिंतीला तर रंग देणं शक्य नाही लगेच इमिजिएट आपण सांगितलं तर मला सिम्पल तुम्ही सांगा की मी काय करू शकतो.
हं. बरोबर. हं.
तर आपण जनरली पूर्ण भिंत तुम्ही लगेच इमिजिएटमध्ये चेंज नसाल करत, तर घरामध्ये आपण बघितलेलं आहे की एक छोटी पट्टी जी असते, टाईल्स आपण लावलेल्या असतात भिंतीला, तर तिथे तुम्ही टेपिंग सुद्धा करू शकता.
हं.
तुम्ही ऑनलाईन जा, तुम्हाला ऑनलाईन जे ॲक्रॅलिक मी सांगितलेले आहेत की ॲक्रॅलिक कलर्सच्या ज्या स्ट्रिप्स असतात त्या इझिली अवेलेबल होतात आणि त्या इझिली स्टिक होतात, तर त्या तुम्ही लावा.
अच्छा. हो. हं.
घरामध्ये कर्टन्सच्या माध्यमातून कॅन्डल्स, जसं मी सांगितलं रेड कलरची कॅन्डल तुम्ही साऊथमध्ये ठेवू शकता. घरामध्ये तुम्ही फ्लावर्स यूज करता ते त्या रंगाचे वापरा. फ्लॉवर पॉट्स तुम्ही त्या रंगाचे वापरू शकता, जेणेकरून तुम्ही घरामध्ये तुमचा रंगही बॅलन्स होईल आणि तुम्हाला इझिली त्याचे बेनिफिट सुद्धा मिळतील.
हं.
ज्या घरामध्ये तुम्ही वस्तू आणता त्या वस्तू सुद्धा तुम्ही त्या रंगाचे वापरून तिथे त्याचे रिझल्ट तिथे घेऊ शकता.